Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याचं अपडेट जे आहे ते अपडेट काल जे मोर्चा झालेला आहे आणि महामोर्चा झालेला आहे, मुंबई येथील आझाद मैदानावर मोर्चा झालेला आहे. शेवटपर्यंत सायंकाळपर्यंतचं जे काही अपडेट आहे ते आपल्याला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जे बोललेले शब्द आहेत ते पाळलेले नाहीत आणि निवडणूक आणि राजकीय लोकांचा जो काही जी जात आहे ती जात आपल्याला या ठिकाणी दिसलेली आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे 1,10,000 विद्यार्थी हे संपूर्ण महाराष्ट्रभरात बेरोजगार म्हणून होते आणि त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून ते 6 महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होते. काही विद्यार्थी काम करत आहेत आणि काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ या महिन्यात संपत आहे. आणि आपल्याला माहिती आहे 4 ते 5 जिल्ह्यांचे जे परिपत्रक आहेत ते परिपत्रक त्यांच्या सहाय्यक त्या जिल्हा कौशल्य विभागाच्या माध्यमातून सहाय्यक आयुक्ताच्या माध्यमातून त्या आस्थापनेपर्यंत पोहोचलेले आहेत. मग त्यामध्ये पालघर आहे, अमरावती आहे, हिंगोली आहे, अहिल्यानगर आहे, यासारखे जिल्ह्यांचे जे परिपत्रक आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावरून असं दिसून येते की कोणताही कार्यकाल वाढवायचा नाही आहे, एकही दिवस समोर घ्यायचा नाही आहे. जर एक दिवसापेक्षा जास्त जरी वाढलं किंवा एक दिवस जरी वाढलं तरी ते आस्थापना त्याचं पेमेंट देणार, याची दक्षता घेण्यात यावी असे हे परिपत्रक आहे या विषय यानुसार आहेत. मग यावरून असं दिसतंय की आपला कोणताही कार्यकाल वाढणार नाही आहे. शासन सांगताय की एकीकडे की मंगलप्रभात लोढा यांनी बोलले होते की आपण जे आंदोलन केलं आहे ते आंदोलन त्यांच्या या शब्दावरच केलेलं आहे, कारण तेव्हाचे उपमुख्यमंत्री म्हणजे आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तेव्हाचे खात्याचे मंत्री आणि आताचे खात्याचे मंत्री म्हणजेच मंगलप्रभात लोढा यांनी ज्या ज्या वेळेला टीव्हीवरती मुलाखत दिलेली आहे, एखाद्या चॅनलला मुलाखत दिली आहे, त्यावेळेला सांगितलं आहे की युवा कार्य प्रशिक्षणा संदर्भात तुमचं काय मत आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही 50% जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना त्याच ठिकाणी पदस्थापना देणार आहोत आणि हे शब्द मात्र त्यांनी आता पाळलेले नाहीयेत. मग काल जेव्हा शिष्टमंडळ भेटायला गेले, शिष्टमंडळाने काही चर्चा सुद्धा झाली आणि कॉल रेकॉर्ड सुद्धा आपल्या ग्रुपला आहे. महाराष्ट्राचा जो ग्रुप आहे, आपले इतर जे ग्रुप आहे, तालुक्याचे जिल्ह्याचे ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती आपल्याला रेकॉर्डिंग आली असेल तर रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की नेमकं त्या ठिकाणी काय बोललेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की माझ्याकडे कार्यकाळ वाढवणं हा माझ्याकडे येत नाही, कारण हा सीएम च्या फंडाचा विचार हे आहे, भाग आहे आणि सीएमच याच्यावरती निर्णय घेऊ शकतात, म्हणजे मुख्यमंत्री निर्णय घेऊ शकतात. तेव्हाचे मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी फडणवीस, आताचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आताचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस. मग हे जे निर्णय घेऊ शकतात तो निर्णय मी घेऊ शकत नाही, कारण हा त्यांच्याच विभागाचा आणि त्यांच्याच खात्यातला हा सर्व सीएमच्याच अंडरमधला हा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी कोणताही कार्यकाळ वाढवण्यासमोरचा निर्णय घेऊ शकत नाही. मग हा निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही तर मग विद्यार्थ्यांना जेव्हा मुलाखत होती त्यावेळेला तुम्ही का बोललेत की 50% आम्ही विद्यार्थ्यांना पदस्थापना देऊ, आम्ही त्या विद्यार्थ्यांना नोकरी देऊ, आम्ही त्याच ठिकाणी जिथं गरज आहे तिथं देऊ, असे का बोलले? मग तेव्हा बोलताना आपल्याला विचार आला नाही का? ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत की राजकीय लोक आपली स्वतःची जात ही ज्या वेळेला त्यांच्या अंगावर येत असते तेव्हा ते दाखवत असतात आणि ह्याच खेळखंडोबा आपल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत झालेला आहे. कारण आपल्याला त्यांनी लालच दाखवले, आपल्याला त्यांनी लॉलीपॉप दाखवला आणि शेवटी म्हणत आहेत की माझ्याकडे येत नाही. म्हणजे आता आपल्याला मुख्यमंत्र्यांना भेटावं लागेल, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या सर्व गोष्टी करावं लागेल. कारण संपूर्ण कानाकोपऱ्यातील येणारे विद्यार्थी हे मुंबईला किती वेळा जातील? याच्या पूर्वी आंदोलन झालेलं आहे, आता ह्या 4 तारखेला आंदोलन झालेलं आहे. म्हणजे लढा किती वेळपर्यंत देत राहणार आहे? आणि हे असेच बेरोजगार जर राहतील, असेच प्रशिक्षणार्थींना तुम्ही प्रशिक्षण देणार असाल आणि त्यावरती सर्टिफिकेट देणार असाल, नंतर यांना जॉब सिक्युरिटी कुठे, म्हणजे ज्यांना जॉब कुठे देणार आहात? तुम्ही म्हणताय की 100 दिवसाचा आम्ही रोजगार मेळावा लावू, आम्ही 100 रोजगार मेळावा लावू, आम्ही 100 दिवसाचा उपक्रम राबवू आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही 5 लाख विद्यार्थ्यांना या ठिकाणी नोकरी देऊ. मग हे कुठं देणार आहात आपण? जेव्हा की 1,10,000 विद्यार्थ्यांनाच आपण प्रस्थापना देऊ शकत नाही ना, 50% ना 25% तरी विद्यार्थ्यांना तुम्ही द्यायला पाहिजे. मग हे बोललेले शब्द जेव्हा आपल्याच्यानं होत नाही तर हे बोलू नये. ह्या सर्व मंगलप्रभात लोढांच्या संदर्भाने आपण या युट्यूबच्या माध्यमातून सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या वतीनं. कारण याच पद्धतीचं हे गाजर जे बोलून आहे ते गाजर आपल्याला दिलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आशा आहे की कार्यकाळ वाढेल, कार्यकाळ वाढेल. ज्यांचं या महिन्यामध्ये हा कार्यकाळ संपणार आहे त्यांना भीती वाटायला लागली की खरंच शासन आपल्या बाजूने निर्णय देत आहे का? कायमस्वरूपी विद्यार्थी त्याच्यावरती सर कार्यकाळ वाढला पाहिजे अशी कमेंट सुद्धा देत असतात विद्यार्थी मित्रांनो. आपण पण आपल्याही बाजूने विचार करतो, आपण द्यायला पाहिजे, हेच गाजर यांनी देत आहेत आणि याचा विचार सुद्धा आपल्याला पुढील निवडणुकीमध्ये अशा माणसांचा विचार आपल्याला करावा लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. हे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. हेच अपडेट आणि हेच गाजर जे आहेत हे गाजरापासून वाचायचं असेल आपल्याला विद्यार्थी मित्रांनो तर आता पुन्हा एकदा आपल्याला काय करावं लागेल, मुख्यमंत्री यांना भेट द्यावं लागेल, त्यांना धारेवर धरावं लागेल, त्यांना त्यांच्या व्हिडिओ क्लिप दाखवावं लागेल आणि त्यानुसार आपल्याला प्रसिद्धी करावं लागेल की मुख्यमंत्र्यांनी काय गाजर दिले आणि मंगलप्रभात लोढा यांनी काय गाजर दिले. यानुसार आपल्याला कार्यवाही करावी लागेल आणि नक्कीच आपला कार्यकाळ वाढण्यासंदर्भात शासन सकारात्मक आहे असं सुद्धा मी व्हिडिओ बनवला, पण त्यांनी हो बोलले परंतु माझ्या हाती नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सकारात्मक आहोत पण माझ्या हाती नाही, कारण हे प्रत्येक बाबतीतच शासनाचे जे काही मंत्री संत्री असतात हे असेच बोलत असतात. त्यामुळे जेव्हापर्यंत लेखी आपल्याला देत नाहीत तेव्हापर्यंत कोणताही विश्वास आपला बसणार नाही किंवा लेखी परिपत्रक काढत नाही तेव्हापर्यंत आपला कोणताही त्यावर विश्वास बसणार नाही विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. याकरिताच हेच अपडेट होते आणि याकरताच हा व्हिडिओ बनवलेला होता विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.